राधानगरी, panhala आणि गगनबावडा तालुक्यात विस्तारलेल्या धामणी खोऱ्यातील जंगल परिसरात बिबट्यांचा वावर आहे. या वृत्ताला वनविभागानं दुजोरा दिला असून शेतकऱ्यांनी शेतीची कामं करण्यासाठी समूहानं जावं तसंच दक्षता बाळगावी असं आवाहन वनपाल धनाजी पाटील यांनी केलंय. मानबेटपैकी धनगरवाडा इथल्या लहू गावडे यांच्या पाळीव गायीवर शुक्रवारी बिबट्यानं हल्ला करून तिला ठार केलं. या हल्ल्यात गावडे यांचं सुमारे तीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. या घटनेचा पंचनामा वनपाल धनाजी पाटील, वनरक्षक सुनील हराळे यांनी केला. धामणी खोऱ्याचा दक्षिण भाग प्रामुख्यानं राधानगरी दाजीपूर वन्यजीव अभयारण्यालगतच असून उर्वरित डोंगर रांगा वनविभागाच्या घनदाट जंगलानं व्यापलेल्या आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गवारेड्यांबरोबर इतर जंगली प्राण्यांचं अस्तित्व आहे. गेल्या दोन वर्षापासून पणुत्रे परिसरात बिबट्यानं शेतातील पाळीव कुत्र्यांना ठार केलं होतं, तर दोन महिन्यांपूर्वी जर्गी गारिवडे परिसरातही बिबट्याचं दर्शन झालंय. जर्गी धनगरवाडा इथंही बिबट्यानं कुत्री आणि काही पाळीव प्राणी फस्त केलेत. तर गेल्या महिन्यात म्हासुर्ली बाजारी धनगरवाडा इथं दारात बांधलेल्या एका रेड्याला ठार मारून त्याचं डोकं घेऊन बिबट्या पसार झाला होता. गवारेड्यांबरोबर बिबट्याचं दर्शन झाल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तर शेती कामासाठी शक्यतो समूहानं जावं आणि शेतात काम करताना सावधगिरी बाळगावी असं आवाहन वनविभागानं केलंय.